मित्रांनो, आज मॅडमचा दुसरा दिवस आहे, तर आज मॅडमकडनं आज आपण सर्व गोष्टी करून घेऊ. सीट ॲडजस्टमेंट, सीट बेल्ट लावणे, गिअर टाकणे, हँडब्रेक काढणे आणि थोडीशी गाडी जागेवरून पुढे घेणे, या प्रोसिजर आज मॅडमकडनं आपण करून घेणार आहोत. चला तर मॅडम, स्टार्ट करूया. मॅडम, एकदा सर्वांना सीट ॲडजस्ट करून दाखवा. हा बघा, असं खाली तर लिव्हर असतं, त्याला वरती उचला. ओके. आता सीट ॲडजस्ट करण्याचं कारण काय असतं की आपला क्लच व्यवस्थित दबत आहे का, याच्यासाठी आपण सीट ॲडजस्ट करत असतो. ठीक आहे. आता सीट बेल्ट लावा. ओके, ठीक आहे. तर मॅडम, फर्स्ट गिअर टाका. गुड. त्याच्यानंतर ओके.
हँडब्रेक.
आता गाडी पुढे घ्यायची आपल्याला, तर काय करायचं आपल्याला मग?
थोडं थोडं क्लच रिलीज करायचं आणि ॲक्सिलरेटर थोडं थोडं वाढवायचं.
वाढवायचं. ओके. हां, थोडासा ॲक्सिलेटर वाढवा आता परत आणि दुसऱ्या गिअरला घ्या गाडीला. ठीक आहे. परत क्लच सोडा तसा सेम आणि हळूहळू ॲक्सिलेटर घ्या. थोडासा ॲक्सिलेटर वाढवा आणि तिसरा गिअर टाका मॅडम. पूर्ण तिसरा गिअर टाकून दाखवा. आता पुढं काय आलं? ब्रेक करायला. मग आपण काय इथं काय करायचं? क्लच घेतला आणि ब्रेक घेतला थोडासा आणि एक गिअर कमी केला.
रिलीज कमी.
एक गिअर कमी करा, सोडा क्लच, ॲक्सिलेटर सोबत घ्या. शाबाश. वाढवा परत, तिसरा गिअर वाढवा. ओके, हळूहळू सोडा क्लच. आता तुम्ही गिअर खूप हात जोरात ढकलला पुढं तर त्या त्या गिअर हा त्या ठिकाणी गिअरबॉक्स खराब होऊ शकतो. तर गिअर एकदम असा पूर्ण प्रॉपर क्लच हळूहळू दाबायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हळूच गिअर पुढं ढकलायचं आहे. असं डायरेक्टली झटक्याने गिअर ढकलल्याने काय होतं, आपलं लक्ष हे विचलित होतं आणि गिअर खराब होतो. चुकीचा गिअर पण लावू शकतो जर आपण जोरात गिअर टाकण्याचा प्रयत्न केला तर. ठीक आहे. तर त्याची काळजी घ्यायची मॅडम आपल्याला. ठीक आहे. आता समोर आपल्याला थांबायचं आहे. आपल्याला काय करणार थांबता असताना? पहिले काय करणार? इंडिकेटर दाखवणार. वरचं इंडिकेटर दाखवा, डाव्या बाजूला थांबायचं आपल्याला. ठीक आहे. हां, आता काय करणार तुम्ही थांबायला? काय करणार मॅडम?
क्लच दाबणार आणि ब्रेक दाबणार.
ओके ओके हळूहळू डाव्या बाजूला घ्या, हळूहळू गाडी. ओके, आता नंतर न्यूट्रल करणार, त्याच्यानंतर हँडब्रेक, त्याच्यानंतर ठीक आहे, सीट बेल्ट.
गिअर न्यूट्रल.
ठीक आहे.